नमस्कार, मी ध्रुविका हजरे DL न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. हक्काची महाराष्ट्र मजूर संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राणा शेठ व सर्व कार्यकर्त्यांनी मिळून पाकिस्तानमध्ये झालेल्या भ्याड हल्ल्यामध्ये
आपल्या देशाचे शूर सैनिक, बंजारा समाजाचे सुपुत्र
शहीद झालेल्या वीर जवानांना श्रद्धांजली अर्पण केली. यामध्ये ज्ञानेश्वर सेजवळ, समाधान वाघ, हिरा शेठ, रामेश्वर सेजवळ, प्रल्हाद जाधव, अशोक चव्हाण, अनिल राठोड, बाबू राठोड, संतोष साबळे, रेड्डी पवार, जगदीश झरपला या सर्वांनी श्रद्धांजली अर्पण केली.
मुरलीधर श्रीराम नाईक, वय 23, घाटकोपर रहिवासी होते. ते आपल्या देशासाठी आज शहीद झाले. 7 जवान शहीद झालेले आहे. नंबर 1 सूरज यादव, नंबर 2 अमित चौधरी, नंबर 3 कमल, नंबर 4 सचिन यादव, नंबर 5 मुरली नाईक, नंबर 6 दिनेश शर्मा, नंबर 7 सचिन वाजे. आपल्या देशासाठी आज हे शहीद झालेले आहे. म्हणून मी आज हक्काच्या महाराष्ट्र मजूर संघटनेच्या वतीने संस्थापक आमचे अध्यक्ष साहेब हे मार्गदर्शन करतील.
जय शिवराय. मी हक्काच्या महाराष्ट्र मजदूर संघटनेचा संस्थापक अध्यक्ष महादेवसिंग महेर उर्फ राणा शेठ. काही दिवसापूर्वी आपल्या भारतीय नागरिकांवरती पाकिस्तानातल्या अतिरेक्यांनी हल्ला केला होता. त्याच्यात आपले 27 नागरिक शहीद झाले होते. 27 नागरिक. त्याचा बदला घेण्यासाठी आपल्या सैनिकांनी आणि भारत सरकारने सिंदूर नावाचं एक ऑपरेशन तयार केला होता आणि त्याच्यामध्ये आपल्या सैनिकांनी पाकिस्तानच्या अतिरेक्यांचे बरीचसे स्थळ उद्ध्वस्त केले आणि उद्ध्वस्त करत असताना आपल्या काही सैनिकांना त्याच्यात वीरमरण आलेलं आहे. त्या वीर सैनिकांना आपण आज हक्काच्या महाराष्ट्र मजदूर संघटनातर्फे तसेच सगळं नागरिकांच्या तर्फे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहूया.
2 मिनिटं आपण भावपूर्ण श्रद्धांजली या वीरांना देऊया.
भारत माता की जय! भारत माता की जय!
वंदे मातरम, वंदे मातरम.
मुर्दाबाद, मुर्दाबाद!
पाकिस्तान मुर्दाबाद!
मुर्दाबाद, मुर्दाबाद!
पाकिस्तान मुर्दाबाद!
नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान
कड़वा है,
पाकिस्तान.
आपल्या भारत देशात काय चाललंय हे लहान मुलांपासून वृद्धापर्यंत माहीत आहे की ज्या पहलगामामध्ये अतिरेक्यांनी भ्याड हल्ला करून ज्या महिलांच्या समोरच आपल्या त्यांच्या पतींचे खून केला, हल्ला केला आणि आपल्या भारताचे एकूण 27 लोक पर्यटक मारले गेले पहलगामामध्ये. या अगोदर देखील असे अनेक हल्ले झाले, परंतु यावेळेस भारत सरकार आणि सैनिकांनी सिंदूर नावाचं ऑपरेशन करून पाकिस्तानातील अनेक अतिरेकी अड्डे उद्ध्वस्त केले आणि ते उद्ध्वस्त करत असताना जे ऑपरेशन चालू होतं त्यात आपल्या महाराष्ट्रातील आणि देशातील अनेक सैनिक होते आणि त्या सैनिकांना पाकाड्यांच्या काही सैनिकांनी प्रति हल्ला करत, कारण हे युद्ध नव्हतं, आंतरराष्ट्रीय पातळीवर पण चालू होतं की भारत पाकिस्तान युद्ध होऊ द्यायचं नाही आणि हा युद्धाचा कुठला विषय नव्हता, परंतु अमेरिकेसारख्या राष्ट्राध्यक्षांनी पण सांगितलं होतं, रशियाचे राष्ट्राध्यक्ष पण बोलले होते, एवं इराक इराणचे पण राष्ट्राध्यक्ष बोलले होते की जे पाकिस्तानामध्ये चाललंय, पाकिस्तानी जे अतिरेकी भ्याड हल्ले करते या पाकड्यांचा बंदोबस्त केला पाहिजे, म्हणून एक सिंदूर नावाचं ऑपरेशन होतं आणि ते ऑपरेशन सर्च करत असताना आपले जे भारतातले काही शहीद झाले, मला वाटतं नाईक जे जवान एकदम तरुण मुलं होते आणि नाईकसारखा बंजारी समाजाचा तांड्यावर राहणारा मुलगा अगदी मोलमजुरी करून त्याच्या आईवडिलांनी शिकवलं होतं, त्याचं लग्न देखील झालं नव्हतं. तर आपण या ठिकाणी हक्काची महाराष्ट्र मजूर संघटना संस्थापक अध्यक्ष राणा शेठ आणि सर्व कार्यकर्ते आपण या ठिकाणी जे वीर पुरुषांना मानवंदना म्हणा किंवा श्रद्धांजली अर्पण करण्याचा छोटेखानी कार्यक्रम ठेवलेला आहे. आपण ह्या ठिकाणी सर्व वीर पुरुष वीर जवानांना मानवंदना दिली आहे व आपण भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली आहे. जय हिंद, जय भारत.
हॅलो, हो हो.
भारत माता की जय.